नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रात गुन्हेगारीचा उद्रेक झालाय. गुन्हेगारीकरण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय. या गुन्हेगारीकरणाला जबाबदार कोण? म्हणजे एखाद्याने मारामारी केली, 307 झाला, मर्डर झाला तरी त्याला वर्षाच्या आत जामीन, म्हणजे 2 महिने 3 महिन्यात जर जामीन मिळत असेल तर गुन्हेगारी कसं थांबणार? याला जबाबदार कोण? याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये पूर्वी UP, Bihar, Madhya Pradesh म्हणजे MP, Jharkhand, Uttarakhand या राज्यांमध्ये सर्वाधिक गुन्हेगारी होती. परंतु आता या राज्यातली गुन्हेगारीकरण हळूहळू कमी प्रमाणात झाले आणि ते गुन्हेगारीकरण महाराष्ट्रामध्ये सर्वात म्हणजेच मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आपल्याला दिसून येते. महाराष्ट्रामध्ये रोज अनेक गुन्हे घडतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनला 4, 5, 6 असे गुन्हे दाखल होत आहेत. म्हणजे एका एका पोलीस स्टेशनला 5-5, 6-6 गुन्हे दाखल होत आहेत. म्हणजे याचाच अर्थ असा की महाराष्ट्रामध्ये रोज हजारो गुन्हे घडतायत, हजारो केसेस दाखल होत आहेत. आता हे गुन्हे दाखल होण्याचं कारण म्हणजे काय? पूर्वी बघा, लोकांमध्ये दहशत असायची की आपण जर काय चुकीचं केलं, आपण जर काय गुन्हा केला तर आपल्याला वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष जेलमध्ये राहावं लागेल. जर काय झालं, जन्मठेप लागली तर 14-15 वर्ष आपले जेलमध्ये जातील असं लोकांना वाटत होतं. परंतु कायद्याची जी भीती आपण म्हणतो, ही भीती लोकांच्या मनातून सध्या तरी निघून गेलेली दिसते. रोज मारामाऱ्या, खून, बलात्कार, अपहरण अशा विविध प्रकारचे गुन्हे दररोज घडतायत. आत्महत्यास प्रवृत्त करणे किंवा काय अशा विविध प्रकारचे गुन्हे हे वारंवार घडत आहेत. याला जबाबदार म्हणजे महाराष्ट्रातले हे राजकारणी आणि पोलीस असंच एकंदरीत म्हणता येईल आपल्याला. कुठलाही गुन्हा घडला की कुठल्या ना कुठल्या तरी पुढाऱ्याचा लगेच पोलीस स्टेशनला फोन येतो, तो माझ्या जवळचा आहे साहेब, माझा माणूस आहे, त्या माणसाला आपण सहकार्य करावं, असं लगेच पोलिसांना फोन येतो. पोलीस मायबाप तर काय करणार, हे सत्ताधारी लोक असतात किंवा पुढारी लोक असतात. हे पुढारी आपल्यावरती काहीतरी कारवाई करतील, आपल्याला लेकरं बाळं आहेत म्हणून त्याचं त्यांना ऐकावं लागतं आणि ज्या गुन्हेगाराने गुन्हा केलाय त्या गुन्हेगाराच्या बाजूनी एवढं तेवढं तरी लिहावं लागतं. तो गुन्हेगार कसा सुटल याच्यासाठी पोलिसांना देखील प्रयत्न करावा लागतो, नाहीतर पोलिसांवरतीच काहीतरी बिलामत होती. बघा, अनेक केसेस महाराष्ट्रामध्ये, आता कालची जी एक बातमी आहे की हाताचे दोन्ही पंजे छाटले गुन्हेगारांनी, तरी त्यांना 24 तासात जामीन मंजूर झाला. अटक केली, कोर्टात हजर केलं, 24 तासात जामीन मंजूर. म्हणजे 307 गुन्हा घडला, 24 तासात जामीन. काही केसमध्ये खून केला तरी 6 महिन्यात 2 महिन्यात जामीन होतोय. 307 केले, 8-15 दिवसात जामीन होतोय. याच्यामुळे गुन्हेगारांना भीती राहिली नाही. उलट बाहेर सुटल्यावरती हेच गुन्हेगार पुन्हा असं सांगतात की काय झालं आमचं, खून केला तरी 4 महिन्यात 5 महिन्यात जामीन मिळतोय, त्याच्यामुळं खून करणं काय फार मोठी गोष्ट राहिलेली नाही. म्हणजे याच अशा गुन्हेगारांचं पुन्हा फावतंय की गुन्हा केला तरी काही होत नाही, 2-4 महिना आतमध्ये राहतंय, परत सुटतंय. म्हणजे कायदा सुव्यवस्था जी आपण जे पाठीमागच्या काळामध्ये पाहत होतो की एखादा गुन्हा घडला की त्याला बरेच दिवस जेलमध्ये राहावं लागायचं, परंतु आता तसं राहिलं नाही. पोलीस प्रशासन आणि पुढाऱ्यांच्या राजकीय लोकांच्या मेहरबानीनं त्या व्यक्तीला लवकरात लवकर बाहेर काढलं जातं. यामुळे सर्वसामान्यांचा जो पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्था आहे याच्यावरला विश्वास उडायला लागलाय, असं सध्याची परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसायला लागलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता नेमकं काय केलं पाहिजे हे देखील महत्वाचं आहे. पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्थेने देखील ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे. जर खून करणारी लोक जर 4-5 महिन्यात सुटत असतील किंवा मारामाऱ्या करणारी, काही करणारे, उद्योग करणारे, चोऱ्या, दरोडेखोर हे जर तात्काळ सुटत असतील आणि पोलीस प्रशासनच याला पाठीशी घालत असेल तर मात्र वरिष्ठ अधिकारी IAS IPS या लॉबीनं किंवा पोलिसांनीच आपल्या मनानेच काहीतरी ह्याच्यावरती निर्णय घेतला पाहिजे आणि गुन्हेगारांना कठोरातलं कठोर शासन व्हावं याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आज राज्यकर्ते म्हणजे एखादा गुन्हा घडला की त्यांची एकच भूमिका असते की पोलिसांनी आरोपींना अटक केली आणि सगळ्यांना जेलमध्ये घातलंय आणि कोणालाही सोडणार नाही. याच्या पलीकडे आपल्याला काहीही राजकारण्यांकडून ऐकायला मिळत नाही. सत्ताधाऱ्यांनी असं सांगायचं, विरोधकांनी टीका करायची आणि सगळ्यांनी मिळून त्या आरोपीला सोडवायचं. म्हणजे अशी परिस्थिती सध्या तरी महाराष्ट्राची झालेली आहे. तर महाराष्ट्रात गुन्हेगारीकरण वाढतंय कशामुळं? तर ह्याच गोष्टी आहेत की गुन्हेगारांना सुटण्यासाठी जो चान्स मिळतो, वाव मिळतो, ह्याच्यामुळं गुन्हेगारीकरण पुन्हा पुन्हा वाढत चाललेलं आहे. तर याला कुठंतरी आळा बसावा याच्यासाठी पोलीस प्रशासनानं काहीतरी कठोरातल्या कठोर उपाययोजना करणं सध्या तरी गरजेचं आहे आणि सर्वसामान्यांना सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.